माझ्या वकिली पेशाकडे कधीच पाहिलेलं नाही. तळागाळातल्या लोकांचं न्याय मिळवून देण्यासाठी मी माझ्या ह्या पेशाचा कायम उपयोग करत आलेले आहे. महिलांच्या रोजगार संधी उपलब्ध करून देण्यासाठी आम्ही आमच्या प्रभागात वेळोवेळी म्हणजे महिलांना कौशल विकास कार्यक्रमाअंतर्गत आपले प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण, आपले मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस कार्यकर्त्यांच्या पाठीमागे कायमच असतात आणि त्यांनी कौशल्य विकास कार्यक्रमाअंतर्गत महिलांना रोजगार संधी उपलब्ध करून देण्यासाठी वेळोवेळी कार्यकर्त्यांना प्रोत्साहित केलेलं आहे की कौशल्य विकास कार्यक्रम प्रभागात राबवावे, जेणेकरून महिला व्यवसाय प्रशिक्षण घेऊन कोणता तरी व्यवसाय सुरू करू शकतील. आणि आत्ताच आलेल्या माहितीनुसार लाडकी बहीण योजनेचा पुढचा टप्पा येतोय, त्यातून महिलांना 1 लाखाचं कर्ज मिळणार आहे. ते विनातारण असणार आहे, विना व्याज असणार आहे. त्या विनातारण कर्जामुळे महिलांना कोणताही व्यवसाय प्रशिक्षण घेऊन सुरू करता येणार आहे.